वहिनी, वहिनी, काय झालं वहिनी? रडताय कशा पायी? हो, काय झालं सांगा.
2 दिवस झाले हे घरी नाही आले. कुठं असतील, काय खाल्लं असं? आता या दुष्काळाच्या वक्ताला कुणी खायला देणार बी नाही.
हा वहिनी, पण त्यांना रडून काय होणार आहे? आम्ही आहे ना, तुम्ही काय काळजी करू नका. जाऊन कुठं जाणार आहे? आम्ही त्याला शोधून काढू.
तुका दादा आळंदीला तर नसेल ना गेला?
आळंदीला गेला असेल, नाही तर पुण्यात गुळव्याच्या घरी सासरवाडीला गेला असेल.
मग भंडार डोंगरावर?
माझं बी मन तेच म्हणतंय रे, भांडार डोंगरावर सुद्धा गेला असेल. चल आपण सगळीकडेच बघू.
चल जाऊ लवकर.
वहिनी, तुम्ही काय बी काळजी करू नका, लेकरांकडे लक्ष द्या, आम्ही आलोच. चल.
चला.
थोरल्या बाई जाऊन 2 दिवस झाले, अजून नाही आले. कुठं असतील हो?
माऊली, माऊली, माऊली नमस्कार.
नमस्कार.
माऊली, देहूला कधी येणं होतं का आपलं?
देहूला ना येतो केव्हा तरी.
तुम्हाला ते तुकाराम आंबिले माहित असतीलच. आढळले का कुठं?
तुकाराम ना?
हो.
आंबिल्यांचा ना?
हो, तेच तेच.
महाजन ना? त्यांचे काय झाले?
झालं नाही काही. दिसलं का इथे आळंदीत?
बाबा रे, या जगी कोणी कोणाचा नसतो. आई, भाऊ, बहीण सगळे दिल्या घेतल्याचे असतात.
तुमचं पुराण मागवून ऐकू. दिसलं का कुठं एवढंच विचारले.
तू त्यांचा कोण?
भाऊ.
धाकटा की थोरला? धाकटाच असला पाहिजे.
हो हो.
लग्न झाले का तुझे? सासूरवाडी कुठली?
अहो, किती प्रश्न विचारताय. तुकोबा भेटले का एवढंच फक्त सांगा.
तुकोबा ना?
हो तुकोबा, आंबिल्यांचे तुकोबा भेटलेत का तुम्हाला?
एवढा क्रोध करू नये बाळ. क्रोध हा शत्रू असतो, त्याला जिंकता आलं पाहिजे.
पाया पडतो बाबा तुमच्या.
पाया माझ्या कशाला पडताय? ते पांडुरंगाच्या पडा. आणि तुकोबाचं म्हणाल तर ते मला दिसले नाही. झाले का तुमचे? निघा आता.
देसोनिया हवा इंद्रिय करीतो राणीवा मग प्रेमे गावा तिचा नाही जे ऐसे नी नागरपणे बोलो निमेथे बोलणे.
का ना त्या बाजूला कोणीतरी साधू माणूस दिसतोय, त्याला विचारूयात आपण.
हो हो दिसतोय, चला.
बाबा राम राम.
राम राम.
तमाकू है आपके पास?
तमाकू तमाकू काही खाते नहीं हम.
पीते नहीं हो?
नहीं, हम यहाँ वो पूछ तपास करने को आया है.
हा
पूछ तपास?
हा.
याने?
याने म्हणजे ते आपलं शेजारीचं देहू गाव आहे ना, तिथले तुकाराम आंबिले 7-8 दिवसात आम्हाला काही सापडलं नाही. तेव्हा इकडं आलतं का विचार? आलतो आलतं का इकडं? भेटलं का तुम्हासनी?
देखो भाई, तुम्हारी ये गिटपिट भाषा हमारे समझ में नहीं आती, जरा आहिस्ते बोलो.
वो हे देहूगाव आहे ना, हे आपलं.
देहू, देहू गांव.
हा अगदी बरोबर.
जो इंद्रावती नदी के परे जो छोटा सा देहात है वो.
इंद्रावती नाही, इंद्रायणी. इंद्रायणी.
हाँ, जो सो है वो है.
हा, तर तिथले तुकाराम आंबिले हरवलेत.
हरवले?
म्हणजे
अच्छा अच्छा, यानी कहीं खो गए वो.
हा
हा,
हाँ हाँ.
अगदी बरोबर.
आणि त्यांना शोधतोय आम्ही. तेव्हा ते दिसले का, आढळले का तुम्हाला?
अरे भाई, कैसे है वो? गोरे है, काले है, ऊंचे है या ठिंगने है?
हा, हे वो उनके गळ्यामध्ये तुळशी की माळ है. हा,
चिलिम पीते हैं वो?
पांडुरंग पांडुरंग.
नाही नाही, चिलीम नाही पित ते.
नहीं पीते?
नाही नाही.
नहीं भाई नहीं, ऐसा कोई मैंने नहीं देखा. हाँ, तुम एक काम करो, वो भामचंद है ना?
कोण बामचंद?
अरे बाबा वो भामचंद.
हा हा हा, हा डोंगर होय.
हाँ हाँ वही, वहां जाकर देखो.
हा
हाँ, निकलो.
हा होय. चल बाबा काना. पुणे झालं, आळंदी झालं, सारं पंढरपूर बी झालं, पुण्यातली गुडव्याची माणसं बी शोधतात, पण काय तुकाचा ठाव ठिकाणा नाही बघ. आता आलो इथवर तर भामचंद डोंगराव बी बघू. चल.
चला तर.
तुकोबा,
दादा,
तुकोबा,
दादा, माझा दादा, माझा दादा सापडला, माझा दादा.
तुकोबा, तुकोबा राया, 15 दिवस लोटले.
कान्हा, संतू, कसे रे आला?
दादा, दादा कुठं होतास रे इतके दिवस? दादा
इतके दिवस?
तुकोबा राया, 15 दिसून गेलेत.
पंधरवडा? छे छे, कसं शक्य? पण कान्ह्या, संतू, किती रे सोसायचं माणसानं? बाबा गेले, माय गेली, सावजी त्याची बायको गेली, रखमाई गेली.
लोकांनी कर्ज बुडवलं. दुष्काळानं महाजनकी रसातळाला गेली. भांडे कुंडी रस्त्यावर आली. दिवाळं निघालं. मला वाटलं माझा लौकिक बुडाला. इतक्या दिवसाचा सखा पांडुरंग तोही दुरावला. जीव नकोसा झाला म्हणून इथे येऊन बसलो.
येळ काळाचं बी भान उरलं नाही तुम्हासनी.
काळाचं भान जगाला.
मी डोळे मिटून बसलो.
हळूहळू मंद श्वासांचा साक्षी झालो. आणि मग किती वेळ गेला हे कळलंच नाही. आणि मग समोर तुळशी मंजिरांचा सुहास घमघमला आणि ते सुकुमार सावळ रूप समोर आलं. डोळे उघडले तरी तेच आणि डोळे मिटले तरी तेच.
दादा.
मनाला काहीच्या बाही वाटू लागलं.
आनंदाच्या उर्मीवर उर्मी उसळू लागल्या.
आणि त्या आनंदाच्या सागरामध्ये मी पोहून निघालो. अष्टसात्विक भाव जागा झाला आणि या देहावरचं माझं स्वामित्व संपलं. आता हे सारं त्या निळ्याचं झालं. आता माझं कोणाविरुद्ध कसलंच गाराणं नाही. अवघा अंधार निरसला आहे. जगदाकार
ढवळला आहे.
ज्यांनी माझ्यावर धाडे टाकले, दिवाळं काढलं, त्यांच्याबद्दल माझ्या मनात क्रोध नाही.